तर अ, लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा, काय आहे जनतेच्या मनातील कौल, काय वाटतं जनतेला, अकोल्याचा खासदार कोण होणार, हे सगळ्या गोष्टीचा उलगडा करणारा एकमेव कार्यक्रम. माझ्यासोबत तुम्ही बघू शकता, काका चालले होते गाडीवरनं, आम्ही त्यांना म्हणजे अक्षरशः ते थांबले आहेत. काका, सगळ्यात आधी तुमचं नाव?
मी संजीव देशमुख.
बर, तुम्ही अ, काय काम करता?
मी आता सेवानिवृत्त झालेलो आहे.
बर.
अं, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत होतो.
बर.
हा.
तर मला एक सांगा, अकोल्याचा खरंच विकास जो आहे या पंधरा वीस वर्षात झालाय?
मागील दहा वर्षात अकोल्याचा तर नाहीच नाही, पण देशाचा पण विकास झालेला नाही. जो विकास झालेला आहे तो काँग्रेसने जे कायदे केले होते किंवा काँग्रेसने ज्या या देशाची जे हे ठेवले होते, पाया रचला होता, त्या याच्या भरोशावरच विकास झालेला आहे. उदाहरणार्थ Aadhaar card, food security act किंवा जमीन अधिग्रहण कायदा असे अनेक कायदे आहेत. जमीन फूड सिक्युरिटी ऍक्ट जो आणला होता काँग्रेसच्या काळात, आज हे सरकार मोठा ढिंडोरा पिटत आहे की आम्ही ऐंशी कोटी लोकांना धान्य फुकट देतो, पण त्यामागे काँग्रेसनी या गोष्टीचा पाया रचला, म्हणून आज काँग्रेस ऐंशी कोटी लोक आहे, भाजपा ऐंशी कोटी लोकांना धान्य देत आहे. आर टी आय माहितीचा अधिकार दोन हजार पाचचा हा जो कायदा आहे, हा कायदा या देशातील म्हणजे काँग्रेसच्या काळात आलेला आहे. त्यामुळे आज आर टी आयच्या कायद्यामुळे आज ह्या सर्व गोष्टी प्रशासनावर नियंत्रण आहे. या सरकारने आर टी आय कायद्यामधल्या अनेक कलमा अशा आहेत की ज्या निरस्त केलेल्या आहेत किंवा लूज केलेल्या आहेत, त्यामुळे अनेक लोकांना पळवाटा झालेल्या आहेत. तर जो काही विकास झाला तो काँग्रेसच्याच ध्येय धोरणामुळे यांनी केलेला आहे. जे रस्ते दिसतात किंवा हे मोठे मोठे हे दिसतात, प्रकल्प दिसतात, हे भूमी अधिग्रहण कायदा हा काँग्रेसच्या काळात पार पडला, त्याच्यामुळेच हे झालेलं आहे. त्यामुळे या देशाचा पिंड हा काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसनेच निवडून यावं, यावर यावेळेस काँग्रेसचाच खासदार निवडून येईल अशी जनमानसात भावना आहे.
अशी जनमानसात भावना आहे. तुम्ही बऱ्याच गोष्टीचा सरळ सरळ पर्दाफाश केला. आपल्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हुतात्मा स्मारक आहे, या रणगाड्याचं सुद्धा अनावरण करण्यात आलं, पण याचा सुद्धा विषय काय सांगाल तुम्ही?
रणगाड्याचं अनावरण करणे किंवा राम मंदिर बांधणे किंवा अधिक असे कोणतेही उद्योग करणे, पण याच्यामुळे भावना फक्त भडकल्या जातात. याच्यामुळे तरुणाच्या हाताला काम मिळत नाही किंवा याच्यामुळे कोणाचं पोट भरत नाही. देशाचा स्वाभिमान जागावा किंवा इतर गोष्टी, हिंदू धर्म जागावा, अशा अनेक गोष्टी होत, म्हणजे याचा आमिष दाखवून भाजप तरुणांना त्यांच्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आता युवा पिढीचे सुद्धा डोळे उघडलेले आहेत आणि त्याच्यामुळे आता त्यांच्या या अशा भूलथापांना लोक मागे म्हणजे लोक त्यांच्या मागे जाणार नाही आणि काँग्रेसच निवडून येईल.
काँग्रेसच निवडून येणार, कोणी म्हणते बीजेपी येणार, कोणी म्हणते वंचित येणार, तीन चेहरे. तर विश्रांतीनंतर एकदा पुन्हा तुमचं स्वागत आहे. काका, तुमचं नाव काय?
किशोर साळुंके.
बरं, तुम्ही काय काम करता?
आम्ही हॉटेलमध्ये काम करतो.
हॉटेलमध्ये काम करता. तर काय वाटते, काय समस्या आहेत तुमच्या? आता अकोल्याची लोकसभा निवडणूक आहे, काही बदल होणार?
वा वा, बदल होणार ना.
बदल होणार. समस्या काय आहेत?
आमच्या गरीबाच्या काय समस्या आहे? कोण पाहिजे समजा गरीबाच्या इकडे नाही कोण पाहिजे?
<laughs> शिक्षणाचा प्रश्न नाहीये पोरांचा? शिक्षण महाग झालंय,
हो, शिक्षण महाग झालं ना.
समस्या वाटते शिक्षण सगळ्यात मोठी.
हो हो.
काय झालं पाहिजे त्याच्यासाठी?
काय झालं पाहिजे?
तुम्ही सांगा काय झालं पाहिजे? चांगला एका
गरीबाला शिक्षण भेटायला पाहिजे बा चांगलं. हो.
महागाई वाढली आहे का? महागाई
महागाई वाढली ना. हो.
पंधरा वीस वर्ष आधी काय महागाई होती आणि आता काय आहे?
पंधरा वीस वर्ष आधी तसंच आहे आणि आताही तसंच आहे, पण आता चांगलं आहे सध्या मोदीच्या काळात.
बर,
हा, मोदी याचं चांगलं आहे, पद्धतशीर वातावरण आहे, काही वांधा नाही.
तुम्हाला काय वाटतंय, अबकी पार चारसो पार?
नाही, मोदी सरकार.
तेच आहे मोदी सरकारचं वाक्यच आहे.
हा हा.
भाजपकडून कोण उभा आहे सध्या उमेदवार?
ते आपले याचे पोरगा आहे ना, अभय पाटील.
अभय पाटील. अभय पाटील भाजपचे आहेत.
हा
तर अशी काही संभ्रम परिस्थिती आहे. अभय पाटील नाही आहेत, अनुप धोत्रे आहेत भाजपचे उमेदवार.
हा हा हो, जे आहे ते समजा.
हो, पण अबकी बार मोदी सरकार तुम्ही म्हटलं तर मग कमळलाच मत देणार आणि कमळ पाहिजे अकोल्यात.
हा, कमळ. हो, कमळ पाहिजे ना.
कमळ पाहिजे अकोल्यात आणि कमळचे उमेदवार कोण आहे हे सुद्धा अकोलेकरांना माहित नाहीये. अशा सगळ्या गोष्टीचा उलगडा करणारा एकमेव कार्यक्रम लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. आणखी पण आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, बघत रहा आरआरसी नेटवर्क. तर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. सगळ्यात मोठा प्रश्न युवकांसमोर बेरोजगारी. आश्वासन दिलं जातं परंतु पूर्ण केलं जात नाही. आणि आता लोकसभा निवडणूक आली आहे आणि लोकांना अधिकार आहे त्यांचा खासदार निवडण्याचा. आणि त्यासोबतच आरआरसी नेटवर्कचे आव्हान असेल, येत्या सव्वीस तारखेला मात्र मतदान करायला विसरू नका. माझ्यासोबत युवक तुम्ही बघू शकता आहे, आपण त्याचं नाव जाणून घेणार आहोत. नाव काय?
गौरव पाटील.
गौरव पाटील माझ्यासोबत आहे. आम्ही सध्या नेहरू पार्क चौकात आहोत. गौरव, तुला काय वाटते, तुझं एक युवक म्हणून तुझ्या काय समस्या आहेत?
मला वाटते राहुल आपला अभयदादालाच निवडून द्या.
हो, पण समस्या
समस्या भ्रष्टाचारी आहे. एवढा मोठा उद्यान केला, तिथे भ्रष्टाचार केला. तिकडे गांधीग्रामचा रूट केला, तिकडे भ्रष्टाचार केला. सगळीकडे भ्रष्टाचारच चालू आहे.
आणि अकोल्यामध्ये विकास झालाय का?
काहीच नाही विकास झाला अकोल्याचा. अकोल्याचा फक्त विकास अभयदादाच करू शकतात.
करू शकतात. मग यावेळेस खासदार
अभयदादाच होणार आहेत शंभर टक्के.
शंभर टक्के अभयदादा होणार आहे खासदार असं पुन्हा आलं आहे आणि अशा बऱ्याच प्रतिक्रिया येत आहे. तिरंगी लढत आहे, चुरशीचा सामना आहे. ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर अभयदादा पाटील आणि अनुप धोत्रे या सगळ्यांच्या मधून कोण येणार हे अकोलेकरांना तर उत्सुकता आहे. त्याचा अवघ्या काही दिवसात, पाच दिवसावर निवडणूक येऊन ठेपलाय. तुमचं एक मत कायापालट करू शकतो, त्याच्यामुळे एक मत किती महत्वाचं आहे याचा अधिकार बजावण्याचा अधिकार तुम्हाला येत्या सव्वीस तारखेला आहे, तेव्हा ते मत द्यायला मात्र विसरू नका. बघत रहा आरआरसी नेटवर्क. तर लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा मध्ये मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. माझ्यासोबत बघू शकते तुम्ही युवक आहे आणि आपण नाव जाणून घेऊया. नाव काय?
माझं नाव अंकित गोपनारायण.
अंकित माझ्यासोबत आहे. अंकित, तू युवक आहेस, तुझं एज्युकेशन काय सुरू आहे सध्या?
मी माझं एज्युकेशन बारावी शिक्षण झालेलं आहे आणि माझा कॅटरिंगचा व्यवसाय आहे.
बरं, कॅटरिंगचा व्यवसाय आहे तर शिक्षण का थांबावं असं वाटलं?
शिक्षण बारावीपर्यंत शिक्षण केलं मी आणि भरत्या मारत होतो. त्यानंतर आता हे भरत्यामध्ये याच्यात म्हणजे बीजेपी सरकारनं जे हे केलं, भरत्या आता चार वर्षासाठी आर्मीचे हे सगळे विद्यार्थी, सगळे युवक सगळ्या देशाचा नाराज आहे. जो विद्यार्थी युवक वर्ग आहे तो एकदम बीजेपी सरकारवर नाराज आहे.
पण एकीकडे तर बीजेपी म्हणताय की सगळा विकास झालाय, नोकरी मिली.
काही विक-, विकास झाला नाही आर्मीत. आता हे चार वर्षासाठी सर्व आर्मीचे मुलं हे चार वर्षासाठी राहणार आहेत आणि सगळं टेम्पररी आहे. आर्मीची कंडिशन सगळे भरती मारणारे रोजगार आता आहे. पोलीस भरतीची प्रॅक्टिस करू, आणखी पोलीस भरती झालेली नाही आहे.
बरं,
सगळे पोलीस भरती तयारी करून त्यांचं एज निघून जात आहे. आमच्यासारखे युवकांचं आम्ही पोलीस भरती प्रॅक्टिस करून एज निघून गेलं ते तरी भरती नाही होत. हे यांच्या सर्व इलेक्शनच्या नादी लागले.
मग आता तुला काय वाटतंय, अकोल्याचा खासदार कोण पाहिजे?
अकोल्याचा खासदार सर्व महाराष्ट्राला माहित आहे आणि सर्व अकोला जिल्ह्याला माहित आहे. तुम्ही सर्व पान टपरीत असाल, पान चहा, चहाच्या दुकानात असाल, सर्व अठरा पगड जातीला घेऊन सगळं मुस्लिम समाजात, सगळ्या बहुजन समाजात जर तुम्ही जासाल तर सगळं अकोला जिल्ह्याला माहित आहे की हा अकोल्याचा खासदार फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच निवडून येणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे निवडून येणार आहे असं अंकितचं म्हणणं आहे आणि अशाच बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. त्यासोबतच डॉक्टर अभय पाटील आणि अनुप धोत्रे या तिघांमध्ये चुरशीचा सामना आहे. आपण बघणार आहोत कोण होणार अकोल्याचा खासदार. परंतु अवघ्या काही दिवसावर निवडणूक येऊन ठेपली आहे, तेव्हा आरआरसी नेटवर्कचं आव्हान असेल येत्या सव्वीस तारखेला मात्र मतदान करायला विसरू नका. तर अकोल्याचा विकास झालाय, उड्डाण पूल झाले आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज उवार आहे, खाली मावळे आहेत, अशा प्रतिक्रिया येत आहेत बीजेपीचे जे उमेदवार आहेत अनुप धोत्रे यांच्याविषयी. आणखी पण आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की अकोल्याचा खासदार कोण हवा आहे अकोलेकरांना. तर सगळ्यात आधी सर तुमचं नाव?
माझं नाव कैलास गवई. अं, इथं अकोल्याला राहतो मी प्रॉपर.
बर,
आणि सर्वप्रथम तर तुमच्या न्यूज चॅनलचं मी स्वागत करतो का तुम्ही फार मोठं कार्य करत आहात आणि लोकांपर्यंत पोहोचत आहात. आणि अकोल्याचा विकास तसा पाहिला तर काहीच झालेला नाही, कारण इथं जे रोड वगैरे आहेत, जे समस्या आहेत आणि जे एम I D C वगैरे मृत अवस्थेत पडलेले आहे.
तर ती त्याच्यामध्ये काही सुधारणा झाली नाही. आणि दुसरी गोष्ट, उड्डाणपूल वगैरे एवढे काही विशेष नाही आहे. बऱ्याच वेळ ते खराब झालेले आहे, ते सर्वांना समोर दिसते परिस्थिती आहे. आणि लोकांना इथं अं, म्हणजे रोजगार वगैरे काही नाही आहे. आणि याच्या अगोदर जे सरकार होतं, पंधरा वर्ष कंटिन्यू झाले असल्यानंतरही कुठलाही विकास झालेला दिसत नाही. आणि विशेष म्हणजे इथे जे एरोड्रम आहे, विमानतळ, हे इथं अं, म्हणजे मंजूर झालेलं अमरावतीला गेलं तरी इथल्या स्थानिक प्रतिनिधींनी त्याच्यावर काहीच म्हणजे अनुभव केले नाही आणि कोणतीच सुधारणा दिसत नाही.
पण आता तुम्ही एकीकडे म्हणताय कोणती सुधारणा दिसत नाही आणि लक- नुकतंच आपण एक मत ऐकलंय, त्यांचं असं म्हणणं आहे की उमेदवाराचं न- काही आम्हाला घेणं देणं नाही, पण आम्हाला मात्र मोदीला निवडून द्यायचं आहे. आणि मोदी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, मावळे तर आहेत त्यांच्या खाली, कारण मावळे जर नसते तर छत्रपती शिवाजी महाराज काही करू शकले असते का? अशाही थेट प्रतिक्रिया आहे, त्याच्यावर काय म्हणणं आहे?
त्यांनी दिलेले आश्वासन आतापर्यंत को- कोण- कोणतंही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही, हे माझं मत आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं, कोण होणार खासदार?
अं, मला वाटतं आता अं, काहीतरी चेंजिंग करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर हे खासदार होतील असा माझा अंदाज आहे.
असा अंदाज आहे ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर अकोल्याचे खासदार होणार. तिरंगी लढत आहे, चुरशीचा सामना आहे, काय होणार हे अवघ्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. परंतु सव्वीस तारीख फार महत्वाची आहे, मतदान करणं मात्र फार गरजेचं आहे. तुमचं एक एक मत फार महत्वाचं आहे, कारण एक मत हा संपूर्ण सरकार पाडू पण शकते आणि सरकार उभी पण करू शकते. तेव्हा आर आर सी नेटवर्कचं आव्हान असेल, या येत्या दिनांक सव्वीस एप्रिलला मात्र मतदान करायला विसरू नका, मतदान करायला विसरू नका. पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे अकोलेकरांचा, अकोल्यात खासदार कोण होणार? तिरंगी लढत आहे, चुरशीचा सामना आहे. आणि आता माझ्यासोबत बरेच अकोलेकर मंडळी, आपण त्यांचं जाणून घेणार आहोत. काका, तुमचं नाव?
दिलीप गावंडे मॅडम.
दिलीप दादा, तुम्ही मला सांगा काय काम करता?
आम्ही शेतकरी आहोत.
शेतकरी आहात. शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत? सुटले?
नाही, सुटल्या नाहीत.
काय समस्या आहेत?
बऱ्याच काही समस्या आहेत.
तरी आम्हाला काय सांगा?
पिकाला भाव नाही, बाकीच्या ह्याच्यात काही भाजपवाल्याचं काही हे नाही, जे कबूल केलं ते दिलं नाही, जे आम्हाला उद्धव ठाकरेंनी दिलं ते भा- भाजपवाल्यांना काहीच दिलं नाही. सध्या आम्ही परिवर्तन करतो, इथं अभय पाटलाला निवडून देतो.
अभय पाटलाला निवडून द्यायचं आहे. तुम्हाला वाटतंय नवा चेहरा नवा बदल होईल?
बिलकुल होणारच आहे अकोल्यात, पाहून घ्या तुम्ही एक वेळ.
आल्यानंतर त्या मागण्या पूर्ण होतील?
होणार आहेत मागण्या पूर्ण. आम्हाला आश्वासन दिलं आहे उद्धव ठाकरे.
तर तुम तर तुम्हाला काय तुमचं असं समर्थन आहे की डॉक्टर अभय पाटील या अकोल्याचे खासदार व्हावे?
हो, यावेळेस परिवर्तन पाहिजे, अभय पाटीलच निवडून येतील हे सांगतो.
चेहरा बघू शकता तुम्ही त्यांचा, गोड हास्य आले आहे. शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गाला सुद्धा असं आता वाटतंय की यावेळेस मात्र बदल होणार आहे आणि डॉक्टर अभय पाटील येणार आहेत. कोणी ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणतायत, कोणी डॉक्टर अभय पाटील म्हणतायत, तर काही लोकांना तर भाजपचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा माहिती नाही, अनुप धोत्रे म्हणतायत. तर आपण याच्यापैकी कोण होणार याचा निर्णय मात्र आता काही दिवसातच लागणार आहे, परंतु सव्वीस तारखेला मात्र मतदान करायला विसरू नका. माझ्यासोबत आणखी एक गृहस्थ आहे. दादा, तुमचं नाव?
गणेश खेडकर.
अं, तुम्ही काय काम करता?
शेतकरी आहे.
तुम्ही पण शेतकरी आहे. तुमचं काय म्हणणं आहे, शेतकऱ्यांचा सध्याच्या घडीला जे आश्वासने दिली होती ती पूर्ण झाली?
नाही झाले.
काय काय नाही झाली?
पीक पिकाला भाव नाही, पीक विमा दिला नाही. आणि पंचवीस वर्ष मॅडम आम्ही बीजेपीलाच मतदान केलं, पण या पंचवीस वर्षातनी बीजेपीचे जे आता मोदी साहेब सांगत आहेत की बा घराणेशाही आपल्याला खतम करायची आहे, इथं अनुप धोत्र्यांना तिकीट देऊन घराणेशाही चालत आहे बीजेपीची, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
बर.
पण आपल्या इथं यावेळेस काँग्रेसला अभय पाटील हे चांगले उमेदवार भेटले, सुशिक्षित आहेत आणि संसदेत आपल्या जिल्ह्याचा खासदार म्हणून ते चांगल्या प्रकारे विकास करतील आम्हाला असं वाटते, म्हणून आम्ही अभय पाटलांना यावेळेस नवीन चेहरा म्हणून निवडून देणार आहोत.
अकोल्याचा विकास, अकोल्याचे प्रश्न मांडणारा खासदार आम्हाला डॉक्टर अभय पाटील वाटतोय असं पण मत येत आहे. आणखी काही आहेत युवक दिसतंय मला, युवकांच्या काय समस्या आहे? बेरोजगारी जी आहे ती संपूर्णपणे मिटली आहे?
भाजपनं पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम चालवलेलं आहे, तरी युवक युवक युवकांना कधीच काही बे बेरोजगारी मिळत नाही आहे, बेरोजगार झालेला आहे. तरी चेहरा असा वाटतो खासदार वंचित बहुजन आघाडीचे सध्या बाळासाहेब आंबेडकर यांचं नेतृत्व थोडं खूप चांगलं वाटते, कारण की ते मुस्लिम, हिंदू, वंचित यांना संघटित घेऊन चालतात, म्हणून त्यांचा चेहरा खूप आवडतो.
यावर्षी मग अकोल्याचा जो खासदार आहे तो तुला कोण वाटतोय म्हणतोय? ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर.
बाळासाहेब आंबेडकर.
ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. तर अशा सगळ्या स्तरातून प्रतिक्रिया येत आहेत, आपण आणखी प्रतिक्रिया घेणार आहोत. तर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. माझ्यासमोर बरेच अकोलेकर जे आपण त्यांच्यापर्यंत थेट जातोय की त्यांच्या मनातील कौल काय आहे. दादा, तुमचं नाव काय?
संदीप पांडे.
संदीप दादा आहेत माझ्यासोबत. संदीप दादा, तुम्ही काय व्यवसाय करता?
माझा मेसचा व्यवसाय आहे, फोटोग्राफी आहे.
बरं, मेसचा व्यवसाय, फोटोग्राफी. तुम्हाला काय वाटतं अकोल्याचा खासदार कोण होणार?
बीजेपीचा.
बीजेपीचा नाव, उमेदवार अनुप धोत्रे.
अनुप धोत्रे.
का बरं?
काय का नरेंद्र मोदीसाठी त्यांना निवडून द्यायचं आहे.
पण उमेदवार तर अनुप धोत्रे, नरेंद्र मोदीसाठी का निवडून द्यायचं? त्यांचं अस्तित्व काय आहे अकोल्यामध्ये?
त्यांचं अस्तित्व नसलं तरी वरती प्रभुत्व नरेंद्र मोदीच आहे ना, आणि त्याचे हे शिपेसालार आहे.
बरं.
जसे मावळ्यांना महत्व होतं तसं शिवाजी महाराजांना महत्व आलं ना. मावळे नसले शिवाजी महाराजांना महत्व आलं असतं का? नसतं आलं.
हा,
तर मला एक सांगा, मावळ्यांची तुम्ही उपमा दिली आहे, काय अनुपदादा विकास करू शकतील अकोल्यात?
आमदार करू शकतो ना विकास. वरती छत्रपती बसले आहे ना त्यांच्याकडनं करून घ्यायसाठी, आणि त्यांना सांगायची आवश्यकता नाहीये, ते स्वतः सगळं करू राहिले. आपण बघताय आज रोड चांगले आहे आणि तसं आहे, पण आपण मोदीला काही बटाटे दोन रुपये किलो आणि पेट्रोल वीस रुपये लिटर करावं त्यासाठी निवडून नाही दिलेलं आहे. त्यांना जे जे निवडून दिलेलं आहे ते त्यांनी काम केलं आहे. पाकिस्तानला मागे टाकलं, सौदी अरबमध्ये अक्षरधाम मंदिर ओपन केलं, तीनशे सत्तर कलम हटवलं, तीन तलाक बंद केले, अजून काय पाहिजे? आणि प्रगती होईल ना. सत्तर वर्षात नाही झालं ते चौदा वर्षात होऊ राहिलं, अजून सत्तर वर्षानंतर बघा ना मग भारत कुठे जाईल. तुम्ही चौदा वर्षातून सत्तर वर्षाची करून राहिले ना, हे चुकीचं आहे ना. तीन एकॉन लार्ज थ्री इकॉनॉमी मध्ये आपण आलो आहे. पुढच्या दहा वर्षात बघा ना कुठे जाऊ आपण.
पण देशाचा जो महागाईचा स्तर आहे तो दोन नंबरवर आहे, त्याच्याविषयी काय बोलाल?
कुठे महागाई आहे? तुम्ही शूटिंग घेऊन राहिलो, कॅमेरा क्या कॉस्टचा आहे? तुमच्या जो महागाईचा तो तुम्ही साधा कॅमेरा घेऊन आले असते ना. आज आज माझ्या मते माझ्या वडिलांना जेव्हा नोकरी लागली तेव्हा माझ्या वडिलांना पगार होता दोन हजार. मला तर गव्हर्नमेंट जॉब नाही आहे, पण आज गव्हर्नमेंट सॅलरी किती आहे? आज पन्नास हजारच्या खाली कोणीच गव्हर्नमेंट सॅलरी नाही आहे. कुठून येणार पगार? महागाई वाढली तर पगार वाढ पण वाढेल ना. कोणी आहे का की त्या दहा हजार पगार गव्हर्नमेंटमध्ये आज नाही आहे. सगळ्यांना पगार आहे, प्रायव्हेट सर्व्हिस भेटत आहे, जॉब पण भरपूर आहे, मेडिकल सुविधा चांगली आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल चांगले असतानाही प्रायव्हेट मध्ये इलाज करून तुम्हाला गव्हर्नमेंटचे बिल भेटून राहिले, मग नाराजी कशाची?
सरकारी नोकरी हे सगळ्यांनाच नाहीये, काही युवा आहेत ते सध्याही सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्याविषयी काय मत?
आता ते नरेंद्र मोदीने समान नागरिक कायदा जर का केला तर हा पण तुमचा प्रॉब्लेम दूर होऊन जाईल. आज आरक्षणामुळे हा सगळा आहे, ओबीसी वाले भांडते आहे, समान नागरिक कायदा पाहिजे. भारतात राहताय सगळ्यांना, तुम्ही म्हणता मतदान करायचा हक्क सगळ्यांना, मग सगळ्यांना समान नागरिक कायदा करा ना तुम्ही. मतदान हक्क सगळ्यांना आणि आरक्षण वेगवेगळ्या लोकांना, हे कितपत योग्य आहे?
तर तुम्हाला वाटतं अकोल्याचा खासदार
अनुप धोत्रे.
अकोल्याचा खासदार अनुप धोत्रे अशी पण प्रतिक्रिया येत आहे. खरं तर तिरंगी लढत आहे, चुरशीचा सामना आहे. आणखी पण आपल्यासोबत गृहस्थ आहे, तुमचं नाव काय?
नितीन शेटे.
नितीन दादा, अकोल्याचा काय काय विकास झालाय?
असं फ्लायओव्हर झाले, रोड झाले, सर्वच कामं चांगले चालू आहे.
याच्या व्यतिरिक्त आणखी काय सांगू शकता?
जे जे सामान्य नागरिकांना जे पाहिजे ते योग्य आहे.
काही भागात गेल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की नळ फार लेट येतात.
ते छोट्या छोट्या गोष्टीसाठी एवढ्या मोठ्या याचं हे नाही करता येणार ना. आपल्या घरात आपण चार भाऊ झाले तर त्यांना बरोबर थोडं मागं पुढे होते, तर हे तर देश आहे, शहर आहे मोठं. आणि जे दादा बोलले ते योग्य बोलले एकदम. त्यांना म्हणजे जे सर्व प्रश्नांचे उत्तर आले त्याच्यात,
पण तुमचं मत काय आहे?
तेच जे दादा बोलले ते योग्य आहे. अनुप भाऊ धोत्रे नवीन आहे, युवा आहे, तडफदार नेतृत्व होऊ शकते.
अनुप धोत्रे.
तर आता थोडा मागे पुढे गोष्टी होतात पण चालून जातील.
पण काही खेडेभागात दादा गेल्यानंतर, अनुप दादा गेल्यानंतर त्यांना अशी प्रश्न विचारणा करण्यात आली की घराणेशाही आहे, घराणेशाही पुढे नेतात, याविषयी काय मत?
असं काही नाही. कसं आहे, लोकांना पाहिले तर हेच माहिती नाही की खासदाराचं काम काय, योग्य आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारतो, बरोबर की नाही? खासदाराचं काम काय, आमदाराचं काम काय, ते पण एक पाहावं लागेल ना, असे आहे.
तर अनुप धोत्रे अकोल्याचा खासदार म्हणून यावं असंही काही जणांचं म्हणणं आहे. खरं तर अवघ्या पाच दिवसावर निवडणूक आली आहे आणि आरआरसी नेटवर्कचं आव्हान असेल येत्या दिनांक सव्वीस एप्रिलला मतदान करायला मात्र विसरू नका, कारण तुमचं एक मत सुद्धा फार महत्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद दादा. आणि आता आणखी पण आपण प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यासाठी बघत रहा आरआरसी नेटवर्कचा लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा.
देशामध्ये पार्लमेंटची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये अकोला जिल्ह्यातून एक चांगले कॅन्डिडेट यावेळेस उभे आहेत, ते म्हणजे अभय पाटील. अभय पाटीलांना सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्याच्या घेऊन चालण्याची व सर्वांना न्याय कसा मिळवून देता येईल याकरता त्यांचा ने प्रयत्न राहील असं मला दोन तीन वेळ त्यांच्या भेटीमध्ये जाणवलं. मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की कोणत्याही प्रकारचं दडप दडप दडपशाही कर मध्ये न येता सर्वकष विचार करून त्यांनी काँग्रेसला मतं द्यावीत. अनेक बाबीत लक्षात जर घेतलं आपण तर अकोला जिल्ह्यामध्ये पार्लमेंटकडून म्हणजे देशाच्या पार्लमेंटकडून विशेष काही कोणतं काम झालेलं नाही आणि सध्याचे उमेदवार सर्व कार्य उत्सुक असल्यामुळे अनेक बाबीवर ते प्रयत्न करून आपल्याला मदत करतील अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
या वर्षीची ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. महत्त्वाची अशासाठी की तुम्हाला हुकुमशाही राज्य चालू ठेवायचं की संविधान वाचवायचं हाच विचार करणं महत्त्वाचं आहे. आणि संविधान वाचवणं सामान्य लोकांच्या हितासाठी, गरिबासाठी, सामान्य लोकांसाठी अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून संविधान वाचवण्यासाठी ही लढाई आहे, ही आणीबाणीची लढाई आहे, ही शेवटची लढाई आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून या निवडणुकीला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता मोदीच्याबद्दल काही फार मी खूप बोलू शकतो दोन तीन तास, पण फार बोलणार नाही. परंतु मोदी जे नेहमी म्हणतो चारसो पार चारसो पार, कशासाठी पाहिजे चारसो पार? चारसो पार काय आता दुसरं लग्न करणार आहे का तो चारसो पार करून? फक्त त्याला संविधान बदलासाठी चारसो पारची गरज आहे, याच्याशिवाय दुसरा काहीही उद्देश त्या चारसो पारच्या मागे नाही. आणि म्हणून सगळ्यांनी आता सावध होणं गरजेचं आहे. त्याच्यावर सफाई अनेक लोकांनी केली आहे, मुख्यमंत्र्यांनी सफाई केली, परंतु मुख्यमंत्री वगैरे सगळे गुलाम आहेत त्यांचे, ते काही त्याला समाधानी नाही आहे. म्हणून या वेळेला जी निवडणूक होते आहे ती अतिशय महत्त्वाची समजून सगळ्या लोकांनी काँग्रेस आणि काँग्रेससोबत असलेली सगळी आघाडी या सगळ्या उमेदवारांना निवडून देणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून त्यांच्या आघाडीच्या आणि देशभरात सुद्धा आज आजही परिस्थिती अतिशय चांगली आहे. आघाडीच आज लीडवर आहे, महाराष्ट्रात तर अगदी पुढे आहे आणि अकोल्यात तर शंभर टक्के काँग्रेसचं पद सीट निवडून येणार आहे. बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेबांनी संविधान निर्माण केलं, पण संविधान वाचवण्यासाठी बाळासाहेबांनी काँग्रेससोबत आघाडीसोबत बसायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, आता जे झालं ते होऊन गेलं, परंतु आता तरी त्यांनी संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करावेत, भाजप निवडून येणार नाही या दृष्टीने प्रयत्न करावेत, ही अपेक्षा बाळासाहेबांकडून करायला आम्हाला काही हरकत नाही. आणि ती निवडणूक ही स संविधान विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची आहे हे तुम्हाला आता या ठिकाणी आम्हाला निवडून घ्यावं लागेल. आणि म्हणून सर्वांनी आघाडीला मतदान करावं, काँग्रेसला मतदान करावं, जिथे सेनेचे मतदार आहेत तिथे सेने उमेदवार आहेत तिथे सेनेला मतदान करावं आणि राष्ट्रवादीच्या ठिकाणी राष्ट्रवादीला उमेद करावं. महाराष्ट्रात तरी मला ही अपेक्षा आहे की अठ्ठेचाळीसपैकी चाळीसच्या वर जागा ह्या आघाडीच्या या ठिकाणी निवडून येतील. काँग्रेसच्याही सतरापैकी चौदा पंधरा जागावर काँग्रेस विजय मिळेल. एक दोन ठिकाणी ते चुकून जर झालं तर, नाहीतर सतरा सतराही जागा काँग्रेसच्या निवडून येऊ शकतात. अशा पद्धतीचे पोझिशन आज सगळ्या देशामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे. आणि एक आमचे उमेदवार अभय पाटील हे तर अतिशय सालस, सेवाभावी, सगळ्यांच्या लोक मदतीला धावून जाणार आहेत. असे कित्येक मी लोक पाहिलेत की त्यांच्याकडे पैसे नसताना सुद्धा अभय पाटलांनी त्यांना मदत केली. त्यांना ऑपरेशनच्या कामामध्ये कधीही पहिल्यांदा काम आणि मग व्यवहार हा त्यांचा आणि या दृष्टीने सुद्धा ते आता पहिल्यांदा या कामासाठी, विकासासाठी अकोला अकोल्याचे ते अतिशय उपयोगी पडतील अशी मला अपेक्षा आहे.